नमस्कार. देशात लोकसभा सार्वत्रिक निवडणूक होत आहे. हा एका प्रकारे लोकशाहीचा मोठा उत्सव आहे. जगात आपल्या भारताची लोकशाही सर्वात मोठी व मजबूत आहे. ही लोकशाही आणखीन समृद्ध व दृढ करण्यासाठी मतदान करणे प्रत्येकाची जबाबदारी आणि कर्तव्य आहे. सातारा लोकसभा मतदारसंघासाठी येत्या सात मे रोजी, लक्षात ठेवा, सात मे रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेत मतदान होणार आहे. या दिवशी शासनानं सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे. सातारा जिल्ह्यातील नागरिक, महिला, खास करून तरुणांनी पुढे येऊन मोठ्या संख्येने मतदान करून जिल्ह्याचा मतदानाचा टक्का वाढवावा. त्याचबरोबर वृद्धांसाठी, दिव्यांग मतदारांसाठी भारत निवडणूक आयोगानं मतदान हक्क बजावण्यासाठी विविध सोयी उपलब्ध करून दिल्या आहेत, त्याचाही लाभ घ्या. लक्षात ठेवा, सात मे दोन हजार चोवीस सकाळी सात ते संध्याकाळी सहा. धन्यवाद.